सर, जरा बोलायचं सर.
बस की, बोल, काय झालं?
सर, ग्राउंड वगैरे आहे सर, पेपरचं कसं करू?
ग्राउंड आहे.
हो सर.
आता मी तुला मगा काय म्हणलो, तू यावेळेस सिलेक्शन होत नाही.
हो सर.
तू म्हणला असं का हो सर? का माहिती आहे का? ऐक, आता तुझं ग्राउंड किती आहे? 1600 किती आहे सांग.
1600.
आता सध्या जर घेतला आपण सर, पावसात पण घ्या मला, किती मध्ये किती मार्क पडतात?
हो सर. 16 मार्क पडतात.
16?
हो सर.
फिक्स?
हो सर.
16 मार्कसाठी किती टाइम आहे माहिती आहे का तुला? किती मिनिटात यायचं आहे?
5 10, 5:50 मध्ये.
5?
5:50. हो सर.
5:50 का 6:10?
6:10.
6:10?
नाही सर, 5:50.
5:50.
हो.
बर, आणि 100 मीटरला किती पडतात?
10 मार्क पडते.
10. आणि गोळा तुझं?
गोळा आउट होत.
कधी पण?
हो सर.
न प्रॅक्टिस करता पण आउट ऑफ करतो. ओके.
हो.
गुड. आता बघ, 15 आणि 16 31 आणि 10 41. तुला काही न करता 41 मार्क पडतात.
हो सर.
तरी सुद्धा तू रात्रंदिवस ग्राउंड करतोस.
हो.
पहाटे 5ला उठून ग्राउंडला जातोस.
हो सर.
परत तिथं 2-2.5 तास तुझे मास्तर तिथं रगडा देतात तुला.
हो सर.
आणि 9 वाजता तू रूमवर येतो.
हो सर.
तुझे 5 वाजून 9 वाजेपर्यंत किती तास गेले?
4 तास.
4 तास. वेस्ट ऑफ टाइम म्हणतात त्याला. काय म्हणतात? Waste of time. तुला ग्राउंडला जर तू पाय तोडून जरी घेतला किंवा तुला 50 पैकी 50 जरी मिळाले तरी तू सिलेक्शन होत नाही. का होणारच? ठीक आहे, चल मी एक तुला सांगतो. आज तुला ग्राउंडला 50 पडले आणि तू अभ्यासावर एवढं लक्ष दिला नाही आणि तुला एक 70 मार्क पडले. तिकडे 50 आणि 70 किती झाले? 120. एक विद्यार्थी माझ्याकडे आहे, तो ग्राउंडला फक्त 41 किंवा 38च घेतो, 39च घेतो आणि इकडे लेखीला 90 घेऊ लागले. तो कितीला घेऊ लागले लेखीला?
90.
90 प्लस घेऊ लागले. 90 आणि 38 किती झाले? 128. तरी सुद्धा तुझ्यापेक्षा पुढे आहे.
हो सर.
8 मार्कांनी पुढे आहे. पण तू आउट ऑफ घेणार आहेस का?
नाही.
ग्राउंडला आउट ऑफ घेणार आहे का? नाही. लक्षात ठेव मी काय म्हणतो, तू 4 मार्क वाढवण्यासाठी मौल्यवान 5-6 तास वेस्ट करतोय आणि बॉडीचं सत्यानाश करून घेतोय. आता तुला क्वालिफाय होण्यासारखे मार्क आहेत 41. ग्राउंड करायची काय गरज आहे का? ग्राउंड करायचं म्हणजे मी सोडून द्या म्हणत नाही, ग्राउंड मेंटेन ठेव, जायचं आपलं मेंटेन नॉर्मल करायचं. पण मला 100 मीटरला मला 13 घ्यायचं आहे, 12 घ्यायचं आहे, आउट ऑफ करायचं आहे, हे जिद करायचं नाही. 10 आहे ना त्याच्यात सॅटिस्फाईड, बॉडीला मेंटेन ठेवायचं. आता समजा चुकून चुकून अजून 2 महिने 3 महिने आहे तुझ्याकडे, 1600ला 2 मार्क वाढले तर तुझं बोनस आहे ते. काय तुझं बोनस मार्क आहेत.
बोनस.
मग इथं 16च्या ठिकाणी 18 केलं तर तुला ते होतेच. 2 महिन्यामध्ये तू नॉर्मल केला तरी होतंय. पण तू काय करायचं, 5:30ला ग्राउंडला गेला की 7 वाजेपर्यंत घरी यायचं. कितीला यायचं?
7.
5:30 पर्यंत ग्राउंडला पोचायचं एकटंच. आता तुला कळलंय कसं वर्कआउट करायचंय, मग काय गरज आहे का ते शिक्षकाबरोबरच करणे, त्याच्याबरोबर का तुला माहित नाही वर्कआउट कसं करायचं?
माहिती.
सगळं माहित आहे. आता लेखीसाठी पण मी तुला एक मंत्र देतो, काहीच करू नको.
तुला आता जरी सध्या पेपर घेतलं तर तुला 60 ते 65 मार्क पडतात मिनिमम, आपण असंच अंदाज धरू.
हो सर.
तुला 60-65च्या वर जायच ना झाले स्कोर, तर ह्याला आपण 85 ते 90 करायचं. किती करायचं आहे?
85
85 ते 90. आता तुला सध्या किती, एखादं टेस्ट पेपर मागचं दिलं किती पडते?
50 55.
50-55. म्हणजे तू अजून लई माग आहे. तुला आता 50-55 मार्क म्हणल्यावर तुला 30 मार्क वाढवावं लागेल.
30 30 मार्क.
किती मार्क? 55चे 30 म्हणले किती झाले? 85 झाले की नाही?
85.
55 पासून 30 वाढले तर 85 झाले की नाही? मग तुझं बघ, 30 मार्क वाढवायचं आहे तुला का 4 मार्क वाढवायचं आहे मला सांग.
30 मार्क.
हे ज्या मुलाला हे कळालं तो जिंकला. मी काय म्हटलं कळलं का तुला?
हो सर.
ज्या विद्यार्थ्याला हे कळालं तो जिंकला. अरे यार भेंचोद, खरंच मी 4 मार्क वाढवण्यासाठी रात्रंदिवस एक करतोय, मग 30 मार्क वाढवायचं ना मला, 4 मार्क मी का वाढवू? बरोबर आहे की नाही? तुम्ही सगळे ऐकता, तुम्हाला कळतंय ना?
हो सर.
4 मार्कासाठी मेहनत करणार की 30 साठी?
30 साठी.
हे ज्या मुलाला कळालं तो सिलेक्शन झाला, हे माझी गॅरंटी आहे. तू आजपासून जर तुला खरंच वाटत असेल, खरंच तर तुम्ही बोललेलं मला कळालं म्हणला, तर तू ह्या ग्राउंडसाठी नादीला लागू नको. आता नॅचरली तुझ्याकडे 41 मार्क आहेत, म्हणून मी तर हेच बोलणार की भाई तू मूर्खासारखं करू नको.
हो सर.
तू फक्त ग्राउंड मेंटेन ठेवण्यासाठी रोज जायचं. आपलं जे पण तुझं जॉगिंग आहे, वर्कआउट आहे, रनिंग आहे, रोजचं ड्रिल तुला माहीत आहे, आज काय करायचं, उद्या काय करायचं, काय करायचं, हे तुला सगळं माहीत आहे.
हो सर.
<coughs> फक्त तू एवढंच आहे की बघ, जर पाणी पितो बोलायचं आहे ऐक इकडं, एक रिअल सिरियस बोलायला तुला बरं का, तू मजा घेऊ नको.
हो सर. हो सर.
हे बघ, तुझं नाव काय?
श्रीमंत कांबळे.
श्रीमंत. ऐक, मला एक खरं बोलायचं तुला, तुझ्यासारखे मुलं कमी भेटतात.
हो सर. हो सर.
आता तू 45 आणि 47च्या मागे लागला, बरोबर का?
हो सर.
पण तुला 45 47 घेऊन पण काही अर्थ नाही. तू 41 आता सध्या आहे, तर तू वाढवणार किती आहे? 4च मार्क ना.
4 मार्क.
काय गरज आहे? 4 मार्क वाढवतो का 30 मार्क वाढवतो? मग तू 4 मार्क वाढवण्यासाठी 5 तास वेस्ट करतोय की नाही?
30 मार्क. हो सर.
कधी कधी संध्याकाळी पण जातो म्हणून गोळा मारायला.
हो सर.
आता गोळा आउट ऑफ आहे तरी तू लोकांना दाखवायला, त्या मुली असतात ग्राउंडवर त्यांना दाखवायला, माझा गोळा बघा आउट ऑफ आहे, असं करायला जाणार, काय गरज आहे?
गरज.
नाही, तुला भरती व्हायचं असेल तर हे करू नको. नाही बाबा भरती मी यावेळेस होत नाही सर, मला काय व्हायचं नाही, मी उगा पोरी बघायला आलो म्हणलं तर जा बाबा. एक रिअल बोलतो तुला. जर हेच मंत्र मी बाकीच्या मुलांना पण देणार आहे आणि मी हे सांगणार पण आहे, असं ओपनली सांगणार आहे सगळ्यांना की बाबानो, तुमचं ग्राउंड जर 39 प्लस असेल तर तुम्ही ग्राउंड फक्त रोज एकच तास करायचं.
हो सर.
किती तास करायचं?
एकच तास.
फक्त ग्राउंड मेंटेन ठेवायचं, फास्ट वर्कआउट करायचं, घाम गाळायचं. जे पण सिटअप आहे तुमचे, हायनी आहे, शॉर्ट हायनी आहे, फुल हायनी आहे, ABCD आहे, लॉंग रन आहे, आठवड्यातून एकदा 5 किलोमीटर पळायचं, हे करा, संपलं. या अभ्यासाला बसा, रोज 10 तास अभ्यास कर. किती तास?
10 तास.
आता सध्या तुझं लेक्चर संपून जर 5-1 तास मिळत असतील तर इकडचे 3 तास ऍड कर, 8 तास झाले.
8 तास.
आणि 2 तास कुठून पण चोरून जेवायला तू 1 तास देत असेल, फक्त 15 मिनिट दे जेवायला. आंघोळीला तू तासभर आंघोळ बाथरूम करत असेल तर फक्त 15 मिनिटात आंघोळ कर.
कळालं की नाही? आता संडासला किती 2-3 मिनिट लागेल, कळालं की नाही?
हो सर.
आंघोळीला 10 मिनिट, असं 15 मिनिटात संपवायचं. तर तुला मी रोजचं शेड्यूल सांगतो. प्रश्नपत्रिका संच आहे मागील वर्षाचं, ठीक आहे.
हो सर. होय.
रोज 10 प्रश्नपत्रिका लावायची. किती?
10.
रोज 10 प्रश्नपत्रिका. मग कालांतराने रोज 10 म्हणल्यावर महिन्याचे किती झाले? 300 प्रश्नपत्रिका झाले.
300 प्रश्नपत्रिका.
किती?
300.
300 प्रश्नपत्रिका झाले. लक्षात ठेव, 300 प्रश्नपत्रिका झाले. त्याच्यानंतर ना त्याच्यामधील जीके, एका प्रश्नपत्रिकेत कमीत कमी 30 ते 40 45 जीके असतात.
हो सर.
आपण 40च पकडू अवरेज.
आवरेज.
एका प्रश्नपत्रिकेमध्ये 40 तर 300 प्रश्नपत्रिके 12,000 जीके झाले महिन्याचे. किती जीके झाले? 12,000 महिन्याला.
12,000.
का 300 प्रश्नपत्रिका होतात महिन्याच्या आणि 40 जीके आहेत एका प्रश्नपत्रिके, 4 त्रिकोण 12 आणि 3 0, 12,000 जीके झाले महिन्यालाच.
हो सर. 312. 12.
तुझ्याकडे समजा 3 महिने आता सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, या 3 महिन्याचे किती जीके झाले हो? 36,000 जीके झाले. झाले की नाही?
हो सर.
आणि कुठलं करायला लागला तू? फक्त प्रश्नपत्रिका करायचं, बघायचं उत्तर, बघायचं उत्तर, बघायचं, बघायचं उत्तर, बघायचं. एका महिन्यामध्ये 300 प्रश्नपत्रिका, तर तुझ्या पुस्तकामध्ये असतील प्रश्नपत्रिका 150, 200, 250 प्रश्नपत्रिका एका पुस्तकात.
हो सर.
2004 पासून आजपर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिका क्रॅक करून टाकायच्या. प्रत्येकाला 3 ते 4 रिव्हिजन पाहिजे. किती रिव्हिजन पाहिजे?
3 ते 4.
आणि रिव्हिजन कसं, जो पेज असतो आपला पेजचा समास, त्याच्यावर डेट टाकायची. आज डेट समजा 29 आहे, एक आज 30 आहे ना, हा 30 आहे, 30/8 म्हणजे मी ह्या पेजला कधी वाचलो?
हो सर. आज 30 आहे.
30 तारखेला वाचलो.
30/8.
परत दुसरा रिव्हिजन टाकताना इथं परत त्या पेजवर डेट टाकायची. अशी डेट तुझे 4 डेट पडले पाहिजे वर समासवर.
हो हो सर.
समास असतो की नाही असं पुस्तकाचं, याच्यावर इथं पहिली डेट, दुसरी डेट.
हो.
आता ते पुस्तक संपल्यावर परत येणार की नाही वाचायला तू?
हो सर.
एकच पुस्तकाला 10 वेळा वाचायचं, 10 पुस्तक वाचत बसायचं नाही. आता कुठले तरी मित्र हे ते कर तुला म्हणतंय, हे करतो का, हा मला येत नाही, तुलाही शान आहे, तूच कर म्हणायचं. आपला अभ्यास आपलं टार्गेट ठेवायचं. यावेळेस काही मुलं काय करतात, दिशाभूल करतात.
हो.
एखादं गणित पाठवून देतात तुला, हे येते का सोडं बघू, लय हुशार आहे म्हणतो, म्हणजे तुमचा टाइम वेस्ट करायचं. टाइम काय करायचं? वेस्ट करायचं.
वेस्ट करायचं.
मग तू ते कुठलं तरी गणिताचं उगा वद्याडतो वद्याडतो वद्याडतो, येतच नाही. मग काय झालं, तुझं 15-20 मिनिट गेलं.
गेलं.
मग परत त्याचा फोन येतो, काय रे सोडवलं का? मग तुला लाज वाटते, मग तू हा पण म्हणत नाही ना पण म्हणत नाही. काय आयला मी तर याला पुढं म्हणलो होतो, मग मी लय हुशार आहे आणि मला गणित येईना म्हणून अपमान होते, म्हणून तुम्ही काय करता, त्याचा फोन उचलत नाही. असे गणित पाठवले कोण तर नाही नाही मला येत नाही तूच कर, तू तुझी आई घाल बाबा म्हणायचं त्याला. असे लोकांकडे लक्ष द्यायचं नाही. ते तुमच्यासारख्या मुलांना काय करतात, डायव्हर्ट करतात. डायव्हर्ट करून त्यांची रोटी शेकण्याचा प्रयत्न करतात. लक्षात ठेव, ठीक आहे.
हो सर.
म्हणून तुम्हाला सांगालो की तू आजपासून काय करायचं, रोज 10 प्रश्नपत्रिका लावायची. गणिताचा एक टॉपिक रोज फिक्स करायचं.
ठीक.
आज सरासरी घेतला, त्याचे 50 उदाहरणं करायची. किती करायचे?
50
काय पण होऊ द्या, 50 उदाहरणं करायचं म्हणजे करायचं.
करायचं.
आता समजा तुम्हाला मी एखादा सांगितलं, ठीक आहे, नंतर सांगतो. 50 उदाहरणं झाले, त्याच्यामध्ये जे अवघड आहे, सर या 50 पैकी मला 30 आले आणि 20 येणं अवघड आहे, माझ्याकडे घेऊन ये.
हो सर.
एका पेजवर लिहायचं, सर हे मला सरासरीचं हे जमलं नाही. दुसऱ्या दिवशी परत एक दुसरा टॉपिक. आठवड्यातून दोनच टॉपिक मराठी व्याकरणचे, कुठलेही दोन टॉपिक, कुठलेही दोन.
कुठले दोन?
त्याच्यानंतरनं GK, पूर्ण GK चालू आहे तुझं.
हो सर.
चालू घडामोडी रोज जेवताना मोबाईलमध्ये बघायचं, जेवताना, त्याला वेगळं टाइम द्यायचा नाही. 2 वेळा जेवतो, सकाळी नाश्ता करतो, 3 वेळा झाले. सकाळी 15 मिनिट, जेवताना 15 मिनिट, ते 15 मिनिट, कळालं?
हो सर.
म्हणजे रोज 40 मिनिटं तुझं चालू घडामोडी बघायचं, झालं.
हो सर.
आणि त्याच्या पुढं त्याच्यानंतर न बघ, आता 36,000 GK झाले. आता गणित, त्या 10 प्रश्नपत्रिकामध्ये जेवढे गणित आले आहेत सगळे प्रयत्न करायचे, पटपट पटपट सोडवायचं. जे येत नाही त्याला साईडला घ्यायचं, माझ्याकडे आणायचं. सर मला या प्रश्नपत्रिकेमध्ये 7 गणित आले नाही सर, कुठले कुठले आहेत, मी पटपट पटपट संडेला एका दिवसात सगळे टाकून देतो. समजा 50 गणित एका आठवड्यात आलं नाही तुला, संडेला सगळं सोडवून देतो. कळालं माझं म्हणणं?
हो सर.
तू जर माझ्याप्रमाणे अभ्यास केला, आज पण लिहून देतो तुला, 95 किंवा 90 प्लस करतो तू. आणि इकडे 41ला मेंटेन ठेवायचं. वाढवायचं का तुला?
बरोबर.
43 करायचं का?
नाही.
नाही. 45 करायचं का? नाही.
नाही.
पण 55चं तुला किती करायचं आहे?
84, 85.
85 करायचं आहे. पण 41चं 45 करू नको. सगळ्या तुझ्या मित्रांना पण हेच मंत्र दे की बाळानो 2 मार्क कशाला झक मारायला वाढवताय, इकडे 2 मार्काचे 20 मार्क वाढवा ना, सिलेक्शन होईल तुमचं.
बरोबर.
पण तू 47 घेतला तर सिलेक्शन होणार आहे.
नाही.
या 41चे 39 झाले चालेल मला, 41चे किती झाले?
41.
39 झाले चालेल, पण 85चं 90 कर.
बरोबर.
कळालं माझं म्हणणं? म्हणून एवढंच मी बोलणार आहे. आणि सगळ्या मुलांना पण, तुझ्या मित्रांना पण सांग, जर ग्राउंड त्याचं नॅचरली आहे 40-41, त्याच्या पुढं काहीच करू नका म्हणून. अजून मी थोडा आता बुद्धिमत्ता आठवड्यातून 2च टॉपिक करायचे. हे 10 प्रश्नपत्रिका सोडू नये बरं का, हे 10 प्रश्नपत्रिका करायचेच करायचे, झोपायचंच नाहीये.
हां.
आणि एक बुद्धिमत्ता 3 दिवस, दुसरा बुद्धिमत्ता 3 दिवस, असे 2 टॉपिक. मराठी व्याकरणचे पण 2च टॉपिक का कमी आहे म्हणून.
दोन टोपी.
आणि GK चालू आहे तिकडं. गणित रोज एक टॉपिक करायचा, गणिताचा रोज एक.
रोज.
आज सरासरी केला, उद्या बोडमास, उद्या संख्यावर केला, परवा दिवशी घातांकवर केला, त्याच्या तिसऱ्या दिवशी नफा तोटा केला, सरळ व्याज केला, चक्रवाढ व्याज केला, हे सगळं करायचं तुला. कळालं? अजून काय प्रॉब्लेम? तू अर्ध्या रात्री मला फोन करायचं, सर मला गणितात बिंदास यायचं, असं घाबरायचं नाही असं करत. मग तुझं कॉन्फिडन्स स्ट्रॉंग झाला की मला वाटतं की याचा अभ्यास होऊ लागलाय.
हो सर.
ज्या मुलाचा कॉन्फिडन्स वीक असतं ना ते घाबरते सरापुढे जायला. बिंदास यायचं, सर मला हे जमलं नाही सांगायचं. कळालं?
बरोबर.
Okay, चल मग कामाला लाग, जा मग.
Thank you.
ठीक आहे, चलो, Okay.
चालतं sir. Thank you sir.